बाणुगडे पाटील लहानपणी सकाळी दूध वाटायचे, मग शाळा आणि संध्याकाळी शेतात आईसोबत काम करत असत. घरात पैसे नव्हते, पण डोळ्यांत मोठी स्वप्न होती. स्पर्धा परीक्षा दिली, पण अपयश आलं. मित्र पुढे गेले, पण पाटील खचले नाहीत. त्यांनी अपयशातून शिकण्याचा मार्ग निवडला. स्वामी विवेकानंद, shivaji maharaj आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुस्तकांनी पाटील यांना प्रेरणा दिली. त्यांनी दररोज वाचन केलं आणि आपला विचार विश्व बदललं. सेंद्रिय शेती, दुग्ध व्यवसाय आणि लघु उद्योग सुरू करून पाटील यांनी गावात रोजगार निर्माण केला. अनेकांनी त्यांना वेड्यात काढलं, पण त्यांनी सिद्ध केलं की गावातही यश मिळवता येतं. आज बाणुगडे पाटील गावातील पचासहून अधिक लोकांना रोजगार देतात. त्यांचा संदेश स्पष्ट आहे: स्वतःवर विश्वास ठेवा आणि संघर्ष करा, यश नक्की मिळेल.